नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी दहा ठळक घोषणा. चला पाहूया पहिली अपडेट. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी कृषी क्षेत्रातील विविध आव्हाने सोडवण्यासाठी सरकारने कृत्रिम बुद्धिमत्तेचा ए आय या पद्धतीचा अवलंब केला आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी किमान ई मित्र हा ए आय संचालित चॅटबॉट विकसित करण्यात आला असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. दोन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी चौसष्ट लाख शेतकऱ्यांना पीक विमा दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये मंजूर झालेला आहे आणि तो विमा येत्या आठवड्यावरती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर विमा कंपनींना देय प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून अठ्ठावीसशे बावन्न कोटी रुपयाला मान्यता देण्यात आली आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील पाचशे साठ गोशाळांच्या खात्यात देशी गोवंश परिपोषण योजनेचे जानेवारी ते मार्च असे तीन महिन्याचे पंचवीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाचे अनुदान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. चार नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना रेशीम शेतीतून समृद्ध करण्यासाठी राज्य शासन केंद्र सरकारच्या सहकार्याने विविध योजनांची अंमलबजावणी करीत आहे. यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांची आत्मनिर्भरतेकडे वाटचाल होत असून रेशीम शेतीला अधिक चालना देण्याचे निर्देश मुख्यमंत्री यांनी दिलेले आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. बिहारमध्ये हायब्रिड ॲन्युइटी मोड म्हणजे एच ए एमवर चार लेन ग्रीनफील्ड आणि brownfield Patna Ara Sasaram corridor N H एकशे एकोणीस ए एकशे वीस पॉईंट दहा किमीच्या बांधकामाला मंत्रिमंडळात मंजुरी देण्यात आलेली आहे. हा प्रकल्प hybrid annuity mode H A M विकसित केला जाईल असं सांगण्यात आलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया.
तुती व ठसर रेशीम उद्योगाच्या विकासासाठी केंद्र शासनाकडून निधी मिळवण्यासाठी प्रस्ताव तातडीने तयार करून पाठपुरावा करावा. रेशीम उद्योग कार्यालय नसलेल्या जिल्ह्यामध्ये बायफच्या मदतीने कार्यालय कार्यान्वित करण्याबाबत नियोजन करावे, अशा सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आता आपण सात नंबरची अपडेट पाहणार आहोत. सात नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, नॅनो युरिया शेतकऱ्यांसाठी फायदेशीर खत. नॅनो युरिया हे पारंपरिक युरियापेक्षा अधिक प्रभावी आहे आणि वनस्पतींना आवश्यक असलेले नायट्रोजन पुरवते. त्याच्या वापरामुळे मातीची गुणवत्ता सुधारते, पर्यावरणीय प्रदूषण कमी होते आणि शेतकऱ्यांना खर्च कमी होतो. उत्पादन खर्च कमी होणे आणि चांगले पीक उत्पादन यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते. नॅनो युरिया हे एक शाश्वत आणि फायदेशीर खत आहे, जे कृषी क्षेत्रात क्रांती घडवत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपण आठ नंबरची पा अपडेट पाहणार आहोत. आठ नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्यासाठी तब्बल त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना फायदा होणार आहे. सुमारे या ठिकाणी एकवीसशे एकोणसत्तर कोटी रुपये मंजूर झाले आहे. आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात एकतीस मार्चपूर्वी जमा होणार होते, पण एकतीस मार्चपूर्वी जमा झाले नाहीत, तर हा हप्ता आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयातर्फे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार सन दोन हजार पंचवीससाठी अर्ज मागवण्यात येत आहे. इच्छुक उमेदवार एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर award dot government dot in online अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची अंतिम मुदत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता दहा नंबरची अपडेट पाहूया.
आता स्क्रीनवरती आपण पाहू शकता, पावसाळ्यानंतर रस्त्यामध्ये खड्डे पडतात. असे खड्डे जलद दुरुस्त करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे तक्रार निवारण प्रणाली विकसित केली आहे. त्यामुळे नागरिकांना आता पी सी आर एस ॲपच्या माध्यमातून खड्ड्याबाबतची तक्रार ऑनलाईन करता येणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी दहा ठळक मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.